जनशक्ति न्यूज जनते साथी, जनते सोबत

त्यामुळं भविष्य काळामध्ये होण्याची शक्यता आहे त्याचप्रमाणे कृषी माग वर्तमानपत्रामधून पाचवी मुंबई आणि गुजरात मधून जे शंभर टक्के इऱ्याची आता अमेरिके नव्हती त्यावर त्यांनी सत्तर टक्के टीरिंग लावल्यामुळं एक लाख कामगार बेकर असा हा साम्राज्यवादी पूर्णपणे भांडवलदारांना सांभाळून घेणारा पाकिस्तानला आपल्या पगलेत घेऊन भारताविरुद्ध वल्गना करणाऱ्या या ट्रम्पचा निषेध करण्याकरता संपूर्ण भारतामध्ये अशा पद्धतीचं निषेधाचा कार्यक्रम घेतलेला आहे आज या ठिकाणी बहात्तर आमच्या कार्यकर्त्यांनी ट्रम्प पुतळा या ठिकाणी जाळलेला आहे आणि भविष्य काळामध्ये पंतप्रधानाला आम्ही सांगणार आहे की पाकिस्तानचा लष्कर प्रमुख मुने पाकिस्तान बुडणार असेल तर निम्म सगळ्याला घेऊन बुडणार अशी तरफोकी करणारा त्याला अमेरिकेमध्ये राजभोजन देणारा ट्रम्प नमस्ते ट्रम्प तुम्ही केलात आणि काय त्याचे परिणाम घडले आता संपूर्ण देशापुढे आलेला आहे म्हणून भारतातले उद्योगधंदे आणि कामगारांना वाचवण्याकरता आम्ही ट्रम्पचा निषेध करतो आणि जे पन्नास टक्के टेरिस्ट वीस टक्के दंड जे अमेरिकेने लावलेला आहे ते ताबडतो परत घ्या अन्यथा भारतातील कोठ्यावधी जनता रस्त्यावर येईल